सर्वे नंबर दोन हिस्सा नंबर दोन सी फाइव्ह बी ऑब्लिक सर्वे नंबर ए ऑब्लिक टेन स्वामी समर्थ मंदिर पंचायत समिती जवळ सोनोरी रोड सासवड नवीन ला आपली साईट कॅन्सल करून नवीन साईट ला परवानगी पण दिली राज्य सरकार नंतर केंद्र सरकारने परवानगी दिली आणि अवघ्या एक महिन्यामध्ये परवानगी परत काढून घेते अक्षदा टाकल्यानंतर परत घेता येतो का मागे त्याचा अर्थ काय होता अर्थ एकच आहे काल रात्री माझ्या बरोबर ते मला सहकार्य करतात ते सारंगी लोखंडे साहेब आहेत विमान कंपनीचे एअर चीफ मार्शल भूषण गोखले साहेब आहेत जे रिटायर झाले परंतु खऱ्या अर्थाने विमानतळ किंवा एअरपोर्ट मध्ये आपल्या देशातले दे, कर्मचारी म्हणून ओळखले जातात कॅप्टन जोशी म्हणून आहेत हे हे ट्रॅफिक कंट्रोलचं कितीतरी वर्ष या देशामध्ये एअरपोर्ट मध्ये आणि नंतरच्या काळामध्ये अतिशय कठीण परिस्थिती दोन हजार सात च्या पावसामध्ये ज्यांनी मुंबईच्या एअरपोर्टवरती वरती प्रसंगी विमानं उतरवली ते कॅप्टन जोशी या तिघांचंही मत अनेक टेक्निकल लोकांची बोलून आहे की आपला जो भाग आहे आपली ज्या हा सात गावांचा भौगोलिक एरिया दाखवतात त्या भागामध्ये विमानतळ हे विजेबल नाहीये म्हणजे विमानतळ होऊ शकतं पण ते तात्पुरत्या स्वरूपामध्ये म्हणजे तिथं विमानतळ कायमस्वरूपी मोठ्या प्रमाणावर होऊ शकत नाही आणि त्यामुळे ते न करता त्या ठिकाणी लोकेशन बदल केला पाहिजे आणि त्यामुळे मी मला आपल्या सगळ्यांना सांगितलं केवळ आपल्या सगळ्यांची भावना म्हणून नाही आम्ही आम्ही सगळ्या जणांची भावना एक आहे की प्रगती झाली पाहिजे आणि ती योग्य ठिकाणी झाली पाहिजे माझ्या प्रत्येक माणसाला त्याच्या गावातनं कुणालाही बाहेर पडता आलं नाही पाहिजे त्याची जमीन कुणाची गेली नाही पाहिजे आणि हे करत असताना इतर कुणावरती अन्याय करायचं नाही आणि म्हणून आम्ही सगळी मंडळी तुमच्याबरोबर पाठीला खांद्याला खांदा लावून त्या ठिकाणी उभूया आणि मी ही भावना आपल्या सगळ्यांना कल्पना असेल मागची दोन आंदोलन झाली मी त्या ठिकाणी नव्हतो परंतु नव्हतो असं नाहीये होतो परंतु मला बघायचं होतं की आपण सगळेजण किती संघर्षाला तयार खरं म्हणजे दोन हजार सोळा पासून एकोणीस पर्यंत प्रचंड संघर्ष केला तुम्ही सगळ्यांनी त्याच्यानंतरच्या काळामध्ये ती जबाबदारी माझी होती मीही विद्या आणि सरकारी पातळीवरती त्या ठिकाणी संघर्ष करून हा सगळा बदल आम्ही सगळ्यांनी सुचवला होता योग्य झाला होता परंतु काही स्वार्थी मंडळी परत परत दादा तुम्हाला माहिती आहे आपण तरी शेतकरी बांधवाहो एखादा व्हीर झाली किंवा आप जर आपण चांगल्या पडिके तिथं बांधतो ना त्या बागायत शेतीमध्ये गोठा बांधतो घर कुठं बांधतो जे रान पडिके किंवा त्याला उंचावरती तिथं पीक कमी येतं तिथंच बांधतो ना काळ्या मातीत घर बांधतो घर बांधलं तर खच तर ही साधी भावना सुद्धा या मंडळींच्याकडे नाहीये यांना फक्त ना ना या ना मी टीका करणार नाही परंतु स्वार्थ आणि राजकारण याच्याशिवाय काही जवळ परंतु मला एकच गोष्ट या ठिकाणी सांगायला मी आपल्या सगळ्यांना आलोय सक्षमपणे खंबीरपणे कायद्याच्या मार्गाने सगळ्या पूर्ण ताकदीने मी तुमच्या सगळ्यांच्या बरोबर त्या ठिकाणी त्याच्यापेक्षा जास्त मला वाटते बोलायची आवश्यकता नाहीये आपल्या सगळ्या म्हणजे सगळ्यात माझा भगिनी ज्येष्ठ मंडळी या ठिकाणी आहेत मागच्या काळामध्ये दादा आपल्यामध्ये राहिले नाही काळामध्ये जो ठिकाणी फार माध्यमातून करण्याचा प्रयत्न केला गेला त्याच्यामध्ये अनेकांना दबाव आला अशा दबावामध्ये दादा आपल्यामध्ये राहिले नाही परंतु मी त्या दिवशी दादांच्या दहाव्याच्या दिवशीच दा आपल्या सगळ्यांना सक्षमपणे सांगितलंय की मी आपल्या सगळ्यांच्या बरोबर आहे या लढाईमध्ये शेवटपर्यंत आपल्या सगळ्यांच्या बरोबर राहणार आहे आणि निश्चितपणे मला माहिती आहे आणि आपण ते कायदेशीर मार्गाने नाही सरकारने ऐकलं तर कायदेशीर मार्गाने आपण सरकारला दाखवून देऊ की त्या ठिकाणी विमानतळ करण्यासाठी जागा योग्य नाहीये तिथे विमानतळ होऊ शकत नाही एवढंच मला या ठिकाणी सांगायचंय पुन्हा एकदा सगळ्यात माता भगिनींना आपण प्रत्येकाने आपली स्वतःची काळजी घ्या परिवाराची काळजी घ्या आपल्या तरुण मुलांना समजावून सांगा कारण सध्या काय झालं माहितीये का पैशाचे लालच दाखवायचे परिणाम होतोय पण आपल्या पोरांना सांगा एकाच वेळी शंभर रुपये खिचा वर्षाला रुपये आपल्या जसं मिळत होते तसे भाड्याच्या रूपाने घ्यायचे हे आपल्याला भविष्य काळात ठरवावं लागेल त्यामुळे आपल्याला कुणी आपल्या परिवाराला विकत नाही कुणी आपल्या घराला विकत नाही त्यामुळे ते कुणालाही करायचं नाही आपल्याला हीच भावना आपल्या सगळ्यांची एवढंच सांगतो पुन्हा एकदा आपण सगळे या प्रचंड उन्हामध्ये सुद्धा पूर्ण शक्ती या ठिकाणी उपस्थित आहात आपल्या सगळ्यांनाच पुन्हा एकदा सक्षमपणे आणि स्पष्टपणे सांगतो मी आपल्या सगळ्यांच्या बरोबर आहे